भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित भीमाशंकर ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स. 11वी आणि 12वी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूर रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट, जेईई विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. भीमाशंकर junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. पिंपळगाव बसवंत शहर आणि परिसरात तरुण पिढी गांजा नशेच्या आहारी खूप जास्त प्रमाणात गेल्यानं व्यसनामुळे गांजा चोरटी विक्री पिंपळगाव परिसरात जोरात सुरू झाली होती. पोलिसांपुढे याबाबत मोठं आव्हान उभं राहिलं होतं. शहरात मोठ्या प्रमाणावर गांजा विक्री होत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखा यांना लागली. यावेळी पिंपळगाव बसवंत उंबरखेड रोड, भाऊनगर येथून 4,72,000 रुपयांचा माल हस्तगत करून कारवाई करण्यात आली आहे. याबाबत नाशिक स्थानिक गुन्हे शाखेची टीमनं बुधवारी 11:45 वाजता उंबरखेड रोड, भाऊनगर येथील अनिकेत उर्फ अंकुश संदीप खैरनार यांच्या पत्र्याच्या घरावर छापा टाकला. यावेळी घरातून 23 किलो 610 ग्रॅम गांजा, 4,72,200 रुपयांचा गांजा हस्तगत करण्यात आला असून अंकुश खैरनार याच्यावर NDPS कायदा कलम 8 क, 20 क नुसार कारवाई करून अटक करण्यात आली असून या कामी रवींद्र मगर, प्रकाश भालेराव, नवनाथ वाघमोडे, प्रकाश भालेराव, सतीश गुटे, बालाजी खुटेवाड, संदीप नागपुरे, किशोर बोडके, किशोर खराटे, योगिता काकड, विश्वनाथ धारबळे, हेमंत गिलबिले, तानाजी झुरडे या टीमनं शहरात गांजाची मोठी कारवाई केली आहे. Baswant NH 3 डिजिटलसाठी राजेंद्र पवार, पिंपळगाव.